जरा जास्तच एक्स्ट्रीम बोलताय किंवा तुम्ही म्हणताय की मी सांगतो तसं कर, म्हणजे मराठी ह्याच्या आधी तरी झुकलीत काय कोणाच्या पुढं, तसं मी असं तुमच्यापुढे झुकल किंवा. तर welcome to channel. आणि गणोजी शिर्के परत आले, ठीक आहे. तर गणोजी शिर्के कोण आणि गणोजी शिर्के आता कुठून आले आहेत, म्हणजे वीस पंचवीसमधनं कुठून आलेत आणि काय काय, तर हे आपण मी जरा डिटेल बोलणार आहे आपण ह्या व्हिडिओत. आणि गणोजी शिर्केंचा म्हणजे खरोखर मोठा विषय आपल्या चॅनलसाठी तरी. तर गणोजी शिर्के म्हणजे हे आहेत की जे आपल्या चॅनलवर कोणतं आहेत, ठीक आहे. मग त्यांचं नाव ॲक्च्युअली घेत नाही आता, तसं ते नको बरं वाटत नाही, पण एक आपलं कमेंटर राहतं आणि ते म्हणजे असं कमेंट करतात की तू कशाला व्हिडिओ करतोय, तू असं व्हिडिओ कर, एडिटच कर, तू हेच कर, तू तेच कर, ठीक आहे. तर हे झालं, म्हणजे हे आधी यांनी कमेंट केली, पण आता कालच्या व्हिडिओ त्यांनी काहीतरी कमेंट केली की हां म्हणजे काय यमुनेला यमुना गंगेला जाऊन मिळाली, त्यानंतर असंच माझं ऐक तू, तुला नंतर हे झालं असतं ते झालं असतं, आणि जे निर्णय घेतला आहेस त्यावर ठाम राहा, असं तिने म्हणजे काय काय असं सरकॅस्टिकली अशी कमेंट केलेली. मग त्यांना पण मी म्हटलेलो की असं काय नाही आहे म्हणलो, म्हणजे व्हिडिओ मी म्हणजे व्लॉग बंद करतोय, म्हणजे जसं की बाहेर जाऊन कुठेतरी व्हिडिओ करायचं, पण असं जे इन्फोटेनमेंट जे व्हिडिओ आहेत जे मला बोलायला वाटते ते मी बोललंच, ठीक आहे. ते तसं केलं तर कमेंट त्यांना बरंच मी रिप्लाय दिला होता, म्हणजे मी ह्याच्या आधी रिप्लाय दिलेला नव्हता, ठीक आहे. थोडक्यात म्हणजे म्हणजे एक आपली कोल्हापूरची भाषा मी आणलेली नव्हती त्यात, पण त्यांना काल रिप्लाय दिला व्यवस्थित. मग ते काल मी त्यांना म्हणतो डायरेक्ट की तुम्ही एवढं म्हणजे स्वतः तुम्ही इतकं शांतपणे इथं सांगताय, तर म्हणलो तुम्हाला कुठली म्हणजे तुम्ही म्हणताय ना असा अभ्यास कर तसा अभ्यास कर, ह्या पद्धतीने कर, फुल फोकसनं सगळं बंद कर ते कर. तर मी त्यांना म्हणलो की तुम्ही जर सगळं हे सगळं केलं, तुम्हाला एवढं माहीत आहे सगळं, तर तुम्ही म्हणलो कुठली पोस्ट काढल्या, तुम्ही काय I S I आहे का, तुमच्याकडे I P S आहे का I R S आहे म्हणलो का, म्हणलो अशी यूट्यूबवर जाऊन कमेंट अशी म्हणजे पोरांना मागं वाढायची जी कमेंट करायची, म्हणजे कमेंट करून मागं वाढायचं, त्यांना नावं ठेवायचं, ही सर्व्हिस घेतल्या म्हणलो तुम्ही. तर असं त्यांना म्हणजे बऱ्याच म्हणजे सरकॅस्टिकली त्यांना सगळं त्यांच्या भाषेतच एकदा म्हणलो रिप्लाय देऊया, त्याशिवाय म्हणलो हे एकदा म्हणलो गप बसणार नाही. तसंच हे मागले माझे ह्याच्या ह्याच्या आधी पण मी त्यांना विचारलेलं आहे म्हणजे पहिल्या वेळी की तुम्ही मेन्स वगैरे दिल्या काय, तर ते म्हणतात की मेन्स दिल्या मी, ठीक आहे, म्हणजे कमेंटमध्येच म्हटलेलं ती. तर त्यांना मी काल पण म्हटलो की तुम्ही मेन्स दिल्या तर म्हणलो ते मेन्स दिलेलं वर्ष आणि तुमचा रोल नंबर टाका म्हटलो, म्हणजे मला पण जरा म्हणजे विश्वास म्हणजे मला बसना की अशी पण म्हणजे असतात काय ॲस्पिरंट की अशी कमेंट वगैरे करतात की इतकी निगेटिव्हली, तर ते म्हणलो जरा तुमचं कन्फर्म करा म्हणलो, तुमचा रोल नंबर आणि ते वर्ष टाका म्हणलो कुठल्या वर्षी तुम्ही मेन्स दिलाय. तर हे सगळं केल्यावर का नाही तर विषय असा झाला की त्यांनी कमेंटच डिलीट केल्या, ठीक आहे. त्यानंतर मग आपलं जे बाकीचं म्हणजे सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी पण सांगितलं की असं लक्ष देऊ नका, पण मला पण वाटायला की लक्ष असं द्यायला नकोच, पण विषय असा होता की हे म्हणलं की मी मेन्स दिल्या ते दिल्या, तर मग म्हणलो की जरा ह्यांच्याशी म्हणलो जरा विषय करायला लागतो, काय नेमका विषय आहे तर हे बघायला लागते. त्यामध्ये काल तसा विषय गेला, काल मला म्हणजे थोडं काय ह्याच्यात वेळ गेला थोडा, तसं मी घालवायला नको पाहिजे होता, पण ती कसं आहे म्हणजे असं ते वेगळं जरा वाटते किंवा ह्याच्या आधी मला असं कधी अनुभव नव्हता असं निगेटिव्हली कमेंट किंवा अजून काय असं, त्यामुळे तो विषय झाला. आणि अजून एक कळते वेळ बदल तसं मार्ग बदलायला लागतो आणि मार्ग बदल तसा म्हणजे रूळ बदलायला लागतो, ते पण त्यांच्यावर असं डायव्हर्ट होऊन चालणार नाही, ठीक आहे. म्हणजे आणि इथून पुढं पण आता बरीच जण कमेंट करतील, हे करतील ते करतील, पण मला माहिती आहे काय करायचं आहे, मला माहिती आहे कुठं जायचं आहे, तर त्यानुसार मी ते तिकडे गेलं पाहिजे. उगाच ह्यो म्हणतोय तो म्हणतोय असं प्रत्येकाला रिप्लाय देत बस आणि हे करत बस, ह्यात काय म्हणजे टाइमपास करण्यात अर्थ नाही. आणि गणोजी शिर्के म्हणा किंवा आता भविष्यात कोण शिर्के वहिनी पण येतील किंवा शिर्के दिदी पण येतील, म्हणजे असं कमेंट करणाऱ्या किंवा अजून काय करणाऱ्या, तर त्यांना इग्नोर करणं हेच म्हणजे त्याला सोल्युशन आहे, ठीक आहे. आता फोन आलाय मला कोणाच तरी, पण आता गोल बदलायचा नाही, आपला रस्ता बदलायचा आहे, ठीक आहे, कळते का? त्यामुळं आपण काही यूट्यूबमध्ये बंद करत नाही, फक्त आठवड्यातून एक कमी व्हिडिओ येतील किंवा ॲज it is video येतील रॉ, पण असं आपण काही थांबत नाही, ठीक आहे. आणि ते म्हटल्यात शिर्के की काय ठाम राहा, म्हणजे त्यांचं असं मत होतं की मी व्हिडिओ बंद केल्यात ना टाकायचं, तर त्यांना वाटलं होतं की मी आता म्हणजे जे व्हिडिओ बंद केले म्हणतोय त्याच्यावर ठाम राहा, तर त्यांना सांगेन की मी ठामच राहीन पण व्हिडिओ टाकण्यावर ठाम राहीन, ना की बंद करण्यावर, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ येतीलच. अजून ते म्हणालतात की मला लाज वाटते व्हिडिओ बघून, म्हणजे त्यांना लाज वाटते, तर त्यांना हे सांगेन की तुम्हाला मग ही लाज तर मग आठवड्याला वा वा वाटतच राहणार आहे, ठीक आहे. नाही तर ते तुम्हीच बघा आता ती कशी लाज वाटायची बंद करायची तुम्ही, ठीक आहे. तुम्ही कसं बोलताय आणि काय. अजून मेन म्हणजे अजून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही गणोजी शिर्के बघतायत तर म्हणजे तुम्हाला असं काही निगेटिव्ह मला बोलायचं नाही किंवा कोणालाच बोलायचं नाही, पण तुम्ही जे विचार करताय ना ते थोडं वेगळं आहे, कळते का? असं आहे. तुम्ही म्हणजे माझ्या पण थोडं पद्धतीने विचार करा, म्हणजे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे थोडा की वेळ वाया जातोय, म्हणजे वय वाढत चाललंय, ते काय सगळ्यांचं चाललंय, असं नाही की कुणाचं थांबलंय, म्हणजे पृथ्वी गोल फिरते आणि बाकी गोष्टी होणार आहेत, त्यामुळं दिवसाची रात्र होणार नाही, हे चालतच राहणार आहे. किंवा गणोजी शिर्के खरोखर मेले त्यानंतर बी काय थांबलेलं नाही आहे काय, आणि पुढं पण काय थांब हे थांबणार नाही आहे, ठीक आहे. त्यामुळं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, फक्त कसं तुम्ही जरा जास्तच एक्स्ट्रीम बोलताय किंवा तुम्ही म्हणताय की मी सांगतोय तसं कर, म्हणजे मराठी ह्याच्या आधी तरी झुकलीत काय कुणाच्या पुढं, तसं मी असं तुमच्यापुढं झुकल किंवा असं कुणाच तरी मी ऐकल, म्हणजे तुम्ही असं बोलताना थोडा असं विचार करावा पाहिजे. आपण पब्लिकली कमेंट करतोय तर मला पब्लिकली बोलताना पण नको वाटते, पण तुम्हाला ते सांगणं किंवा समजावून सांगणं बरोबर आहे. तुमच्या पण बाजूने चांगल्या गोष्टी आहेत त्या पण सांगतो की वेळ वाचतोय हे बरोबर आहे तुमचं, ठीक आहे. त्यानंतर विषय असा आहे की थोडं क्रिएटिव्हिटी पण माझा विचार करा ना, मी अभ्यास करतोय अभ्यास करतोय तर थोडं आउटपुट माझं काहीतरी पाहिजे ना, इतकं इनपुट घालतोय मी डोक्यात तर तिथं कुठनं तरी आउटपुट पाहिजे, त्याला क्रिएटिव्हिटी पाहिजे, थोडं डोपामिन पाहिजे, मला पण थोडं आनंद मिळाला पाहिजे थोडा म्हणतो मी, असं नाही की दिवसभर मी तेच करतोय किंवा आठवड्यातलं दोन दिवस व्हिडिओ एडिट करत असतोय आणि असं तसं, ठीक आहे, ते आहे. आणि म्हणजे हे व्हिडिओ एडिट करून ना किंवा व्हिडिओ म्हणजे तयार करून, एडिट तर नाही थोडा, तर तयार करून म्हणजे अभ्यास करायला मला अजूनच एनर्जी मिळते, कळते का? अजून मला फुल मी ताकदीनं अभ्यास करतोय, तर मीच बघतोय ह्याचं जे रॉ व्हिडिओ करतोय ना हे, तर ह्याच्यामुळेच माझा अभ्यास वाढला अजून, ठीक आहे. म्हणजे ॲक्च्युअल मी असं विचार करतोय की असं नाही असं, पण ह्याच्या आधी कसं व्हिडिओ एडिट कर म्हणजे व्हिडिओ करायचं नाही त्यावेळी डोक्यात वेगळे एका ठिकाणी ते व्हिडिओ चाललेला असायचं आणि जे अभ्यास इकडे, त्यामुळे मी कॉन्सन्ट्रेट करत शकत नव्हतो. पण आता मला माहिती आहे जे आहे ते ओपन आहे, पब्लिक आहे, सगळं धुरळा आहे, राडा आहे, त्यामुळे असं आहे. आणि ते गणोजी शिर्के जे आहेत ते पण जे तुम्ही पण करताय त्यासाठी ते तुम्हाला शुभेच्छा, ठीक आहे. चांगलं करा तुम्ही पण जे काय करताय ते, फक्त असं कुणाला बी असं कमेंट निगेटिव्हली किंवा असं लईच असं हे करू नका, का तर कसं आहे कुठली व्यक्ती एका लिमिटपर्यंतच म्हणजे सहन करत्या, त्यानंतर ती पण व्यक्ती म्हणजे सोडते लिमिट. जसं माझं झालं, मी ह्याच्या आधी म्हणजे पहिल्यांदा तुम्ही कमेंट केली त्यावेळी मी काय लई म्हणजे बोललो नाही, पण काल कसं ते जास्तच झालं आती, त्यामुळे म्हणतो तुम्हाला रिप्लाय द्यायलाच लागतोय. आणि आता तुम्हीच काल म्हणजे अशी बी कमेंट केली की गंगा काय यमुनेला यमुना गंगेला जाऊन मिळाली, तर त्या मला एक कमेंटचा म्हणजे लई राग आला होता की तुम्ही असं कसं काय म्हणजे असं एवढ्या लेवलला बोलताय, मी कुठल्या लेवलला तुम्हाला बोलतोय आणि तुम्ही कुठल्या लेवलला जाऊन बोलताय, कळते का? तर मी तुम्हाला म्हटलो की तुम्हाला जर बघायचं आहे गंगा यमुनेला जाऊन मिळते का नाही, नाही यमुना गंगेला जाऊन मिळते का नाही, तर म्हटलं तुमचा रोल नंबर आणि ते हे टाका, रोल नंबर आणि वर्ष टाका यू पी एस सीचं, म्हणजे कळलं कुठली नदी कुठं मिळते आणि कशी कशी मिळते. तर तुम्ही काय केलं, ती कमेंटच डिलीट केल्या सगळं, म्हणजे सगळं रिकामच केले तुम्ही. त्यामुळे हेच सांगाल की आता तुम्हाला कळालं असेल की सत्याचा विजय होतोय का काय होतोय, तुम्ही हे पण बोलल्याल त्यात, कळते का?
बोर्ड दाखवायला नको पाहिजे. तुम्ही हे पण म्हटलं त्यात की सत्य थोड्या वेळानं बाहेर येते, म्हणजे असं तुम्ही असं काय काय शब्द वापरलेला तुम्ही, म्हणजे जे काय कुठं वापरतात ते सत्य बाहेर येते आणि असं होतंय माझं, म्हणजे माझं थोड्या वेळानं का वेळानं तुला कळलंच, तू बंद करतोयस व्हिडिओ, हे ते असं तसं, ठीक आहे. हे पण व्हिडिओ आता लय जरा हे झाला आहे, पण आता काय रिप्लाय देणं मला म्हणजे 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 भागच होतं मला, ठीक आहे. त्यामुळं म्हणजे मी पण म्हणजे कधी कधी बोलतोय की अरे मी एवढा एक्स्ट्रीम कसं काय किंवा एवढा हार्ड कसं काय जातो, एवढा कडक कसं काय होतो. पण विषय असा आहे की मी हार्ड किंवा कडकच आहे मी, फक्त विषय मी एवढाच करतोय की आपण अभ्यास करतोय आता आपण, किंवा थोडं आपण शांत राहूया, नंतर आपण गोष्टी बघूया, असं मी करतोय. पण याचा अर्थ असा नाही की मी कायमच शांत राहील, ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी मग सगळं तुम्हाला दाखवलं जाईल काय आहे विषय नाही कसं आहे ते, ठीक आहे. फक्त ती वेळ येऊ देऊ नका, अजून बऱ्याच जणांना दाखवायचं आहे, ठीक आहे. पण मागच्या गोष्टी काय काय आहेत त्या पण त्या मला बोलायचं नाही, पण पण सांगतो, ठीक आहे. I hope की यातनं शिर्के काय आहेत नाही, शिर्के परत आल्यात, ॲटलिस्ट I hope की आता शिर्के बदललं असतील. शिर्के जे दगाबाजी करतात ते शिर्के आता तिथून पुढे तर दगाबाजी करणार नाही, ठीक आहे. आणि शिर्क्यांना त्यांची चूक कळल्या, शिर्क्यांनी त्यांचं तिनेच कमेंट डिलीट केल्या, ठीक आहे. तर शिर्क्यांना पण माझ्याकडनं भविष्यासाठी शुभेच्छा. आणि शिर्के म्हणतात तसं मी पण टाईमपास म्हणजे जास्त करणार नाही, थोडा करत नाहीच, पण इथून पुढे बी अजून मी डोक्यात ठेवीन की अभ्यास आपण अभ्यास करायचा नाही, म्हणजे अभ्यास ना टाईमपास करायचा नाही, अभ्यासच करायचा आहे आणि हे करूया, ठीक आहे. बराच व्हिडिओ लांबला येऊ, मला थोडक्यात आवरायचं होतं, पण विषयच तिने मोठा केला होता की विषय असा व्हिडिओ मोठा झाला आहे, ठीक आहे. I hope video आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.